ज्या देवांनी ही सृष्टी निर्माण केली त्या देवांनी ठरवलं या सृष्टीचं कल्याण करायचं, प्रत्येक जीवाला उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं हे दिशा दाखवण्यासाठी या त्रिदेवांनी गुरु दत्तात्रेय या रूपामध्ये जन्म या पृथ्वीवरती घेतला. तिन्ही अंश एकत्र आले माता अनुसयाच्या पोटी आणि तो दिवस म्हणजे दत्त जयंतीचा. तर मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक गुरुदेव दत्तात्रेयांची मंदिर आहेत, परंतु असं एक मंदिराचं रहस्य आज आपण जाणणार आहोत आणि ते मंदिर म्हणजे नारायणपूरचं एकमुखी दत्त मंदिर. मित्रांनो, महाराष्ट्रामधला पुणे जिल्हा आणि या पुणे जिल्ह्यामधला पुरंदर तालुका आणि या पुरंदर तालुक्यामध्ये नारायणपूर नावाचं गाव आहे. भव्य असं गुरुदेव दत्तात्रेयांचं मंदिर आहे की त्या ठिकाणी प्रत्यक्षात आजही भक्ताला गुरुदेव दत्त दर्शन देतात. तर मित्रांनो, जवळच असणारा पुरंदर किल्ला आणि या पुरंदर किल्ल्यावरती स्वराज्याचं धाकलं धनी छत्रपती शंभूराजांचा आपला जन्म झाला होता हो. अशा पवित्र भूमीमध्ये, अशा पवित्र राजाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये हे मंदिर आहे बघा. आणि हे भव्य असं मंदिर बांधलं कोणी, कोण आहे तो भक्त? या कलयुगामध्येही गुरुदेव दत्तात्रेयांनी या भक्ताला दर्शन दिलं होतं प्रत्यक्षात. आणि ते जाणण्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका. आपण दत्तभक्त आहात ना, मग हा व्हिडिओ आपण नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. मित्रांनो, शेवटी कमेंट आम्हाला गुरुदेव दत्त अशी कमेंट जरूर करा. या कलयुगामध्येही भक्ती केल्यानंतर देवाला दर्शन द्यावंच लागतं, याचं हे ज्वलंत उदाहरण आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, ते भक्त म्हणजे अण्णा महाराज, कलयुगातील देव. तर त्यांच्याबद्दल थोडंसं आपण पहिलं जाणूया. मित्रांनो, अण्णा महाराजांच्या मातेचं नाव पारुबाई कृष्णाजी बोरकर आणि पिता कृष्णाजी बोरकर. 5 अपत्य यांना झाली होती आणि या 5 अपत्यापैकी मोठे म्हणजे अण्णा महाराज. यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1947 आजोळी झाला. हिवरे नावाचं गाव आणि अण्णांचं सगळं आयुष्य हे कष्ट करण्यात गेलं. लक्षात घ्या, अफाट कष्ट केलं. लहानपणात त्यांचं वडील देवाघरी गेलं आणि कुटुंबाची सगळी जबाबदारी अण्णांच्या खांद्यावरती पडली. अण्णा शेतात आपलं काम करत होते प्रामाणिकपणे, परंतु हे काम करता करता अण्णांना भक्तीची ओढ लागली हो. आणि अण्णांनी नारायणेश्वराची भक्ती अण्णांनी चालू केली. दररोज भक्ती प्रामाणिकपणे करत होते, अण्णा नामस्मरण करत होते. आणि एके दिवशी घडला चमत्कार. प्रत्यक्षात नारायणेश्वराने ध्वनी स्वरूपात अण्णांना दर्शन दिलं, परंतु त्या गोष्टीने अण्णा आनंदी नव्हते.
कारण अण्णा महाराजांना संपूर्ण दर्शन पाहिजे होतं. आणि अण्णांनी देवाला सांगितलं, देवा मला संपूर्ण दर्शन पाहिजे. त्यावेळी नारायणेश्वरांनी अण्णांना सांगितलं की बालका, तुला गुरु प्राप्त करावा लागेल, गुरुशिवाय ज्ञान नाही. आणि त्याच्यानंतर देवाचा अण्णांनी ऐकलं आणि गुरु केला आणि फार मोठी भक्ती परत चालू केली. आणि नंतर अण्णा आपल्या गावात आले. आणि त्या ठिकाणी मित्रांनो, आज जो औदुंबराचा वृक्ष आहे बघा मंदिराच्या समोरचा, तो वृक्ष अण्णांच्या घरापुढं होता बघा पहिला, म्हणजे घर होतं अण्णांचं असंच म्हणा. लवकर अण्णा सकाळचे उठायचे आणि औदुंबराच्या वृक्षाला पाणी घालायचं. मनापासून गुरुदेव दत्तात्रयांचं त्या ठिकाणी नामस्मरण होत होतं. दिवसामागून दिवस चालले होते. अण्णांचं एक ध्येय होतं की गुरुदेव दत्तात्रयांचं दर्शन, संपूर्ण दर्शन. दिवसामागून दिवस निघून चालले होते. आणि एके दिवशी अण्णा सकाळी लवकर नेहमीप्रमाणे उठले, आंघोळ वगैरे केली. त्या आपल्या औदुंबराच्या वृक्षाला अण्णांनी पाणी घातलं. अण्णांचं नामस्मरण चाललेलं होतं, डोळे झाकलेले होते आणि आज आकाशातून लक्का असा प्रकाश पडला, सूर्य उगवला. हजारो सूर्यांचं तेज म्हणजे हजारो सूर्यांचा प्रकाश एकाच ठिकाणी आलेला होता त्या औदुंबराच्या झाडावरती. अण्णांनी वर पाहिलं आणि प्रत्यक्षात गुरुदेव दत्तात्रयांचं दर्शन अण्णांना झालं या कलयुगामध्ये. आणि मित्रांनो लक्षात घ्या, आजही तो औदुंबराचा वृक्ष नारायणपूरला आजही आहे. तुम्ही ज्या वेळेला नारायणपूरला जाताल त्या वेळेला मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर पहिला आपल्याला औदुंबराच्या वृक्षाचं दर्शन घ्यावंच लागतं. आणि तो वृक्ष आजही त्या ठिकाणी अण्णांच्या भक्तीची त्या ठिकाणी तो साक्ष आजही देत आहे. आणि मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जर गेलात ना नारायणपूरला, तर उजव्या बाजूनं त्या औदुंबराच्या वृक्षाला आपण प्रदक्षिणा घाला. आणि ज्या ठिकाणी अण्णांना दर्शन झालं त्या ठिकाणी आजही ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांच्या पादुका त्या ठिकाणी आजही आहेत बघा आपल्याला दर्शन करण्यासाठी. आणि मित्रांनो, या ठिकाणी अण्णांनी प्रथम मंदिर बांधलं बघा त्या ठिकाणी 1964 साली मंदिर बांधलं. आणि याच्यानंतर पुढं अण्णा महाराजांनी एकमुखी दत्ताची मूर्ती आणली. साल होतं 1986 आणि भव्य असं मंदिर उभं राहिलं नंतर. मित्रांनो, आपण जर नारायणपूरला गेला ना एकमुखी दत्तात्रय महाराजांचं दर्शन घेतलं तर एक स्वर्ग सुखाचा आनंद आपल्याला मिळतो आणि एक वेगळाच भास होत त्या ठिकाणी होतो. असं हे जागृत देवस्थान आहे बघा. ते त्या ठिकाणी गेला, दत्तात्रय महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी जे सुविचार लिहिलेले आहेत सभामंडपात, मंदिरात म्हणजे आत, ते विचार आहेत अण्णा महाराजांचे. आणि ते विचार जर मन लावून आपण ऐकले तर उत्तम प्रकारे या कलयुगामध्ये जीवन जगावं तरी कसं आणि माणसाच्या जीवनाचं अंतिम ध्येय असावं तरी काय, हे आपल्याला ते विचार ऐकून म्हणजे ते सुविचार ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्यात आनंदाचं पाणी येतं. तर मित्रांनो, या कलयुगातील देव म्हणजे अण्णा महाराज आहेत. मित्रांनो, आज आपल्यात ते नाहीत, पुढे सांगणार आहे मी सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, आपला देव आहे का नाही हे जर पाहायचं असेल तर आपण नक्की नारायणपूरला या आणि गुरुदेव दत्तात्रय महाराजांचं दर्शन घ्या. एवढी ताकद आहे त्या ठिकाणी. आपण त्या ठिकाणी मंदिरात गेला आणि आपल्या पाठीमागं जर मित्रांनो कुठली तुमच्या पाठीमागं वाईट शक्ती असेल तर ती शक्ती नारायणपूरमध्ये प्रवेश करू शकत नाही, वाऱ्यासारखी पळून जाते. एवढा अनुभव त्या ठिकाणी येणाऱ्या लाखो लोकांना आजपर्यंत आलेला आहे बघा. कित्येक लोक त्या ठिकाणी येतात आणि व्यसनमुक्ती मिळवतात आणि भक्तीच्या मार्गाला लागतात. तर मित्रांनो, अशी ही नारायणपूरची पुण्यभूमी आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात, देशात अनेक देवी देवतांची मंदिरे आहेत. त्या ठिकाणी तुम्ही गेला तर दर्शनासाठी बघा लुटपाट असते, म्हणजे पैसा द्यावा लागतो. अशी अनेक मंदिरे आहेत आणि ते पाहून फार वाईट वाटतं. परंतु मित्रांनो, नारायणपूर आणि त्या ठिकाणचं असणारं एकमुखी दत्त मंदिर, या ठिकाणचा अनुभव वेगळाच हो. कुठलाही तुम्हाला पैसा लागत नाही, लक्षात. दर्शन घेण्यासाठी कुठलीही जबरदस्ती त्या ठिकाणी नाही. उलट मित्रांनो, त्या ठिकाणचं रहस्य, गुरुवार पौर्णिमा, लाखो लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी जातात आणि दत्तात्रय महाराजांचं दर्शन ठिकाणी घेतात आणि स्वर्ग सुखाचा आनंद मिळवतात. एवढंच नाही तर मित्रांनो, मुक्तमध्ये प्रसाद मिळतो. अन्नछत्र आहेत त्या ठिकाणी. लाखो लोक जरी आली ना एकाच वेळेस गुरुवारी, तर सगळ्यांना ठिकाणी मोफत जेवण मिळतं उत्तम प्रकारे. आता मित्रांनो, आपल्या मनामध्ये प्रश्न येत असेल की ही लाखो लोक आली तर ह्यांना जेवण कोण बरं वाढतं? तर मित्रांनो, नारायणपूरचं एकमेव मंदिर आहे की त्या ठिकाणी कुठलाही नोकर नाही बघा, म्हणजे जेवण वाढण्यासाठी कुणी असं कामाला नाही. तर मित्रांनो, त्या ठिकाणी अण्णा महाराजांचे शिष्य आहेत.
दत्तगुरूंचे भक्त आहेत की विनामूल्य ठिकाणी भक्तांची सेवा करतात, समाजसेवा करतात आणि लोकांना त्या ठिकाणी अन्न वाढतात, पात्र उचलतात, साफसफाई त्यांची करतात, समाजसेवा त्यांनी पाहावयास मिळते. आणि संस्कार आहेत अण्णा महाराजांचे. तर मित्रांनो, ती लोक साधीसुधी नाहीत. कितीतरी अशी लोक आहेत की सरकारी नोकरीमध्ये आहेत, लाखो पगार आहे त्यांना, परंतु आपल्या जीवनामध्ये येऊन काहीतरी आपण समाजाचं देणं आहोत हे विचार अण्णांचे आहेत आणि त्या ठिकाणी आपला पाहावयास मिळतात ते समाज कार्य पाहून. बघा तुम्ही, लाखो लोक येतात बघा गुरुवारची पौर्णिमेला आणि तो दत्तगुरूंचा प्रसाद खाऊन मंत्रमुग्ध होऊन निघून जातात. तर मित्रांनो, अण्णा महाराजांचं कार्य हे फार मोठे की कुठल्याही माझ्या एका व्हिडिओमधून मी अण्णांचं कार्याचे गुणगान गाऊ शकत नाही बघा, म्हणजे वर्णन एवढं मोठं कार्य आहे. अहो कित्येक अशी लोक आहेत गोरगरीब की आपल्या मुलामुलींची लग्न करू शकत नाही, म्हणून अण्णांनी त्या ठिकाणी मित्रांनो लग्नाचे सोहळे ठेवते, लग्न सोहळा, आणि कित्येक गोरगरीब मुलांची आणि लग्न लावले अण्णांनी मुक्तपणे. एवढं अण्णांचं मोठं कार्य आहे. आणि याच्या पुढचं जर सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, निसर्ग उपचार केंद्र अण्णांनी तयार केलं. आणि पुढे म्हणजे आपल्या हिंदू धर्माचे शंकराचार्य यांनी जसे चार धाम तयार केले बघा, तसेच मित्रांनो अण्णा महाराजांनी आपल्या देशामध्ये 4 भव्य मंदिरं बांधली, दत्त मंदिरं. आणि विशेष म्हणजे कुणालाही वर्गणी मागितली नाही बघा. जो दत्त भक्त आहे त्यानं मोकळ्या मनाने अण्णांना आणून दिली बघा वर्गणी. मध्य प्रदेश, कन्याकुमारी, बंगाल, हिमाचल प्रदेशमध्ये अशी 4 भव्य मंदिरं अण्णा महाराजांनी बांधली. मित्रांनो, एवढं मोठं कार्य अण्णा महाराजांचे. परंतु मित्रांनो, अण्णा महाराज आज आपल्यात नाहीत. कारण एक निसर्गाचा नियम आहे की या धर्तीवरती जो जन्माला आला मग तो देवाचा अवतार जरी असला तर त्याला जावंच लागणार. जसं की भगवान श्रीकृष्ण, जसं प्रभू रामचंद्र देवाचा अवतार हो, परंतु कार्य संपलं, परत आपल्या जागी जावंच लागलं त्यांना. त्याच पद्धतीनं आपले नारायणपूरचे अण्णा महाराज देवासमान या कलियुगामध्ये दत्तात्रय महाराजांनी दर्शन दिलं. असे अण्णा महाराज अनेक लोकांना आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून, आपल्या अमृतवाणीतून उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे अण्णा महाराजांनी शिकवलं. ते अण्णा महाराज मित्रांनो 9 सप्टेंबर 2024ला देवाच्या घरी गेले. परंतु मित्रांनो, शरीर पंचमहाभूतात विलीन झालं, परंतु अण्णांचा आत्मा आजही नारायणपूरला आहे. दत्तगुरूंच्या आशीर्वादानं आपल्या भक्तांना आशीर्वाद देत आहेत. मित्रांनो, आपण नारायणपूरला आपल्याला जावं वाटत असेल तर मित्रांनो, पुण्यापासून फक्त 30-35 किलोमीटर अंतरावरती हे नारायणपूर गाव आहे बघा. सासवडपासून फक्त 7 किलोमीटर आहे. आपण कुठल्याही मार्गे येऊ शकता. आपण सातारा हायवेने जर आला तर तिथून सुद्धा जवळ आहे बघा आपल्याला येण्यासाठी. नारायणपूर फाटाच लागतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की या कलयुगामध्ये सुद्धा भक्ती जर केली तर देवाला यावंच लागतं. आणि अजून मित्रांनो सांगायचं राहिले की नारायणपूरला दत्त जयंती हा उत्सव 3 दिवस चालतो बघा. या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक तिथे येतात बघा. 7 ते 8 लाख लोक दत्तात्रय महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येतात. कित्येक गावातून पालख्या सुद्धा त्या ठिकाणी येतात आणि दत्तगुरूंच्या पायाशी नतमस्तक होतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे दत्त महाराज नारायणपूरमध्ये आले बघा आणि लाखो लोकांना दर्शन देतात. तर मित्रांनो, उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं आणि जीवनाचा अंतिम उद्देश काय हे अण्णा महाराजांनी शिकवलं. अण्णा महाराजांनी मित्रांनो विवाह केला नव्हता, ब्रह्मचारी. संपूर्ण जीवन आपलं हे समाजसेवेसाठी घालवलं आणि लोकांना एक ज्वलंत उदाहरण दिलं की या कलियुगामध्ये भक्ती केली तर देवाला यावंच लागतं आणि ते पाहण्यासाठी आपण नारायणपूरला जा. मित्रांनो, हा नारायणपूरचा व्हिडिओ, गुरुदेव दत्तात्रयांची माहिती, अण्णा महाराजांची माहिती आपल्याला जर आवडली असेल ना तर गुरुदेव दत्त अशी एक कमेंट आम्हाला जरूर करा. आणि आमच्या चॅनलवरती आपण प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी खरी माहिती जाणण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.